नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये म्हणजेच मराठी किचन सीमाज किचनमध्ये. मित्रांनो, आज आपण बिना भाजणीची चकली बनवत आहोत. मस्त खुसखुशीत आणि एकदम कुरकुरीत अशी चकली आहे आणि करायला पण एकदम सोपी. तुम्ही ना फक्त आता याचा आवाज पहा, एकदम करकरीत अशी झालेली आहे आणि पटकन अशी तुकडे होतात, अशी इतकी कुरकुरीत आणि खुसखुशीत देखील झालेली आहे. ही चकली एकदम मोजक्या साहित्यात बनवलेली आहे आणि अगदी रोज घरात वापरणाऱ्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. म्हणजेच एक वाटी पोह्यापासून आपण ही चकली बनवलेली आहे. चला तर मग आपल्या या रेसिपीला सुरुवात करूया खमंग आणि खुसखुशीत. इथे आपण वाटीचा अंदाज घेतलेला आहे आणि त्याच वाटीप्रमाणे आपण सर्व साहित्य मोजून घेणार आहे. त्यासाठी मी इथं एक वाटी पोहे घेतले होते. पोहे आता पटकन असे लगेच जर आपण डायरेक्ट बारीक केले मिक्सरमधून पीठ करायचं म्हणलं तर ते होत नाही, थोडंफार मोठं राहतं. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला हे पोहे थोडेसे आपण किंचित कोरडेच भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले कुरकुरीत होतील आणि ते पटकन बारीक होतील, म्हणून थोडंसं भाजून घेऊया, जास्त पण भाजायचं नाही आहे. आता आपण याच वाटीच्या अंदाजाने वन फोर्थ वाटी फुटाणा डाळ घेतलेली आहे. ही भाजलेलीच फुटाणा डाळ असते, पण आपण थोडीशी या पोह्यांसोबत थोडीशी च म्हणजे नरम जर पडली असेल तर ती थोडीशी भाजली म्हणजे ती पटकन मिक्सरमधून काढताना बारीक करता येईल व्यवस्थित. यामध्येच आपण एक टीस्पून जिरे देखील घालून घेतलेले आहेत. पोहे थंड झाल्यानंतर आता आपण हे मिक्सरमधून एकदम बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे जे पीठ बनवलं होतं ते पीठ काढून घेऊया आणि ज्या वाटीचा आपण अंदाज घेतला होता त्याच वाटीने मी एक वाटी आपलं तांदळाचं पीठ घालून घेतलेलं आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये वन फोर टीस्पून मी हिंग घालून घेतला आणि वन फोर वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. दोन टेबलस्पून याच्यामध्ये आपण तीळ घालून घेतले. त्याचबरोबर आपण एक टेबलस्पून याच्यामध्ये मिरची पावडर घालून घेतली. चवीनुसार आपण याच्यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे जे सर्व साहित्य आहे ते अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्याने काय होईल, जो मसाला वगैरे आपण घातलेला आहे, मिरची पावडर वगैरे, तो चांगल्यारीत्या मिक्स होईल. याच्यामध्ये जर तुम्हाला अजून मिर चकलीचा कलर लाल हवा असेल तर तुम्ही काश्मीरी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. माझी हळद विसरली होती, ती मी अर्धा टीस्पून याच्यामध्ये घातलेली आहे. आता याच्यामध्ये मोहन म्हणाल तेलाचे तर पूर्ण चकलीचं प्रमाण असं व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासाठी मी इथे जवळपास तीन टेबलस्पून तेल घातलेलं आहे. ॲक्च्युली दोन टेबलस्पून तुम्हाला दिसत आहेत व्हिडिओमध्ये, पण ऑलरेडी मी म्हणजे थोडंसं मिस झालेलं आहे एक टेबलस्पून, त्यामुळे तुम्ही घालत असाल, जर ही रेसिपी तुम्ही ट्राय करणार असाल तर तीन टेबलस्पून इथे तेलाचा वापर करा. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्यायचं आहे. कडकडीत होण्यासाठी थोडंसं पाण्याचा हबका मारून पहा, तेलाचा आवाज आला तर छान तेल कडकडीत झालेलं आहे. आता हे तेल कडकडीत झालेलं तेल या मिश्रणामध्ये आपण ओतू या पिठाच्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पूर्ण पिठाला हे तेल लागेल अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊया. थोडंसं गरम आहे पण पिठाला हे चांगलं तेल चोळून लावूया, म्हणजे आपली चकली खुसखुशीत होईल. पहा आता आपलं याच्यामध्ये मीठ, चटणी पावडर घातली असल्यामुळे पिठाला कलर पहा आणि पिठाचा मुटका होतोय, याचाच अर्थ चकली छान खुसखुशीत होणार आहे. आता याच्यामध्ये हे तर आपण मिक्स करून घेतलं. थोडंसं मी एक टीस्पून इथे ओवा आहे तो हातावरती चोळून घेतला आणि याच्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये किंचित हळूहळू करत आपण गरम पाणी म्हणजे कोमट पाणी घालून पीठ मळून घेणार आहे. पीठ मळताना मात्र थंड पाण्याचा वापर न करता कोमट पाण्याचाच वापर करायचा आहे आणि पाणीसुद्धा हळूहळू करतच वापरायचं आहे. जास्त घट्ट किंवा जास्त पातळ असं पीठ आपल्याला मळायचं नाही आहे, म्हणजे मीडियम असं पीठ आपल्याला मळायचं आहे, म्हणजे चकल्या पाडतानासुद्धा आपल्याला त्रास होणार नाही. आणि जर जास्तच कडक केलं तर चकल्या म्हणजे पाडत असताना तुटतात देखील मधूनच, म्हणून आपण व्यवस्थित असं ना घट्ट ना सैलसर अशा पद्धतीने हे पीठ गरम पाण्याने मात्र मळून घ्यायचं आहे. आणि पीठ मळल्या मळल्या लगेचच जरी तुम्ही च-, चकली तयार करायला घेतलं तरीसुद्धा चालतं. या पिठाला तुम्हाला जास्त मुरत ठेवण्याची अजिबात गरज नसते. आपण इथे बेसन पिठाचा वन फोर्थ वाटी बेसन पिठाचा वापर केला. तो बेसन पिठाचा वापर एवढ्यासाठी केला की थोडंसं पिठाला चिकटपणा आला पाहिजे, त्यासाठी आपण बेसन पिठाचा वापर केलेला आहे. सोबत आपली फुटाणा डाळ तर आहेच आहे. पहा आता मी व्यवस्थित असं हे दोन्ही हातांनी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. पहा आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. फक्त पाच मिनिट मी ठेवणार आहे याला असंच थोडंसं म्हणजे तेलाचा हात लावून, आणि लगेचच मी चकल्या करायला घेणार आहे. आता पीठ आपलं मी त-, पाटाला थोडंसं तेल लावून घेतला आणि चांगलं म्हणजे चकल्या अजिबात मधून तुटू नयेत म्हणून चांगलं मळून घ्यायचं. आणि लगेचच चकलीच्या, अ, जो आपला साचा असतो त्याला आतून पूर्णपणे तेल लावून घ्यायचं, म्हणजे पीठ तुमचं चिकटून राहणार नाही.
मी आता साच्याला पूर्णपणे तेल लावून घेतलेला आहे आणि हा जो गोळा आहे तो व्यवस्थित एकसारखा असा हा पीठ मळून घेऊन लांबट आकाराचा गोळा तयार करून घ्यायचा, म्हणजे त्या साच्यामध्ये व्यवस्थित बसेल अशा पद्धतीने. आता हा आपला गोळा तयार आहे. मी ऑलरेडी साच्याला तेल लावलं असल्यामुळे एक एक करत मी हे छोटे छोटे दोन गोळे करून मी या साच्यामध्ये घालून घेते आहे. या ज्या पिठामध्ये तुम्ही म्हणाल तर जवळपास वीस चकल्या तयार होतात या अंदाजामध्ये, म्हणजे मध्यम आकाराच्या, जास्त मोठा केलात तर तुमच्या कमी तयार होतील. पहा, पटपट अशी ही चकली तयार होते. तुम्ही एक सात अशा या चकल्या तयार करून ठेवू शकता आणि नंतर तळू शकता. मी आता थोड्याशा या चकल्या तयार करून घेते आणि त्यानंतर पहा मी चकल्या तयार करून घेतलेत. आता तळायचं, आता तळण्यासाठी आपण हे तेल वापरलेलं आहे. मी इथे म्हणजे बरेच जण तेलाचा कोणता वापर करायचा तर तुम्ही शक्यतो ना सनफ्लावर तेल वापरा किंवा करडईचं तेल वापरा फराळासाठी, मी तर म्हणेन. कारण जर तुम्ही शेंगदाणा तेल वापरलं तर शेंगदाणा तेल ना फसफसून वरती येतं, त्यामुळे शक्यतो सनफ्लावर तेलामध्ये जास्त तुम्ही फ्राय जर करायचे आयटम असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये करा, या गोडाचे पदार्थ तुपामध्ये केलेत तरीसुद्धा चालतं. आता पहा, तेल तापवून घेतलेलं आहे आणि गॅस एकदम मिडल टू लो असं करत आपल्याला या चकल्या तळून घ्यायच्या आहेत. जर तुम्ही अशा पद्धतीनेच गॅस कमी जास्त ठेवून चकल्या तळून घेतला तरच तुमची चकली कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार आहे. जर तुम्ही मोठ्या गॅसवर तळलात तर चकली ही सुरुवातीला तुम्हाला वाटेल तळली गेलेली आहे, पण तळून झाल्यानंतर ती चकली तुमची मऊ पडण्याचे चान्सेस असतात. त्यामुळे शक्यतो चकल्या तळताना गॅसवर पूर्णपणे तेल तापवून घ्यायचं आहे. गॅसची आच एकदम लो टू मीडियम ठेवायची आणि त्यानुसारच चकल्या उलटपलट करत सुरुवातीला लगेचच चकली टाकल्यानंतर अजिबात उलटू नका. थोडीशी ती फ्राय झाल्यानंतर मगच तुम्ही उलटून घ्या, कारण जर सुरुवातीलाच तुम्ही पटकन उलटण्याचा प्रयत्न केला तर चकली तुटू शकते. पहा, अशा पद्धतीने मी आता सर्व चकल्या तळून घेते आहे. तर मित्रांनो, कशी वाटली माझी आजची ही रेसिपी? जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच याच्या आधी देखील मी खमंग कुरमुऱ्याचा चिवडा अगदी झटपट कसा तयार करायचा याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर पारंपरिक पद्धतीने सांजोरीची रेसिपी आपण अपलोड केलेली आहे, त्याची लिंक मी तुमच्यासोबत शेअर करते, तीसुद्धा नक्की पहा. आणि या दिवाळीमध्ये असेच वेगवेगळे पारंपरिक पदार्थ करून दिवाळीचा आनंद लुटा.
त्याचबरोबर आधीच मी केलेले दिवाळीच्या फराळाच्या लिंक मी सगळ्या शेअर करते, त्या रेसिपीसुद्धा नक्की चेक करा. त्याचबरोबर तुम्ही जर डाएट प्रिय असाल तर डाएट चिवडा कसा बनवायचा तो सुद्धा घरच्या घरी आणि मार्केटसारखा, त्याची लिंक मी शेअर करते, ती नक्की एकदा चेक करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर मित्रांनो, आपण पुन्हा भेटूया अशाच एखाद्या मस्त फराळाच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त रहा, नेहमीच आनंदी रहा. रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.